News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
आगडगाव यात्रा उत्सवाला भक्तिमय सुरुवात, गंगाजल मिरवणुकीने शुभारंभ, लाखो भाविकांची गर्दी. आगडगाव यात्रा उत्साहात, धार्मिक उत्साहात शिखरावर. श्री क्षेत्र आगडगाव येथे खा काळभैरवनाथ यात्रा उत्सवाची सुरुवात गंगाजल मिरवणुकीने झाली असून गंगाजलाचा अभिषेक करून आमदार शिवाजी कर्डिले आणि उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. दुपारी काठ्यांची मिरवणूक, सायंकाळी छबिना मिरवणूक, रात्री प्रसिद्ध कीर्तनकारांचे कीर्तन आणि दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचा हंगाम असे कार्यक्रम नियोजित करण्यात आले आहेत, अशी माहिती देवस्थान अध्यक्ष बलभीम कराळे यांनी दिली. यावेळी नवीन स्टेडियमचे उद्घाटन व काळभैरव पुस्तकाचे प्रकाशन आमदार कर्डिले व नरेंद्र फिरोदिया यांच्या हस्ते पार पडले. मंदिर प्रशासनाकडून सर्व भाविकांनी मोफत भोजन सेवा करण्यात आली असून सर्व लाखो भाविकांची उपस्थिती लक्षवेधी ठरली.
का थोडासा मला उशीर झाला, नरेंद्र भाई माझ्या आधी अर्धा तास पोहोचले, परंतु मला आपल्या गुगळेजींनी सांगितलं कर्डिले साहेब तुम्ही नऊ वाजेपर्यंत या, म्हणून मी नऊ वाजेपर्यंत आता येण्याचं काम केलं. आज आपल्याला माहिती आहे का आता काळ भैरवनाथची दरवर्षानुवर्षे मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हायला पाहायला मिळण्याचं काम होतंय. आज समोर बसलेलं चित्र जर पाहिलं तर एक मला असं वाटतं सगळ्या भक्तगणाला, भाविकजनाला, विशेष करून आमच्या कावडीवाल्याला एक वेगळा आगळा आनंद मला असं वाटतं अध्यक्ष उपाध्यक्षांना सांगतो का आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा निर्माण होण्याचं काम नक्की निश्चितपणे झाले. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलाला आपल्या ट्रस्टचे अध्यक्ष उपाध्यक्षांना सगळे सदस्य ते माझ्याकडे आले आणि मला म्हणले कर्डिले साहेब काही करा, परंतु आता इथं लोकांना भक्तगणाला भाविकगणाला दर्शनाला आल्यानंतर काय इथं काय कुठल्या प्रकारची सोय नाही, व्यवस्था नाही, म्हणून आपण आता आपण विखे पाटलाच्या माध्यमातून एक कोटी रुपयाचा निधी आणून आता हे काम पूर्ण केलंय. परंतु आता हे काम पूर्ण केल्यानंतर पाहिलं तर आपल्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये उन्हात पाहायला मिळतात, पुढच्या वर्षी ते परत उन्हात दिसणार नाही. याची व्यवस्था सुद्धा मला असं वाटतं शंभर टक्के करण्याचं मी काम करीन. आणि जो मी आज एक शब्द दिलाय, बुऱ्हानगर पासून तर आगडगाव पर्यंत जो का रस्ता आहे तो रस्ता आता आपल्याला माहिती आहे का सिंगल रस्ता काय आता एवढी गर्दी असल्यामुळे काय उपयोग होत नाही. मी आता बुऱ्हानगर पासून तर इथपर्यंत आलो, माझी गाडी सुद्धा क्रॉस करता यायला एवढी रस्त्याने गर्दी पाहायला मिळाली आणि पाहायला मिळाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण आता जो शब्द दिलाय तो आपल्याला लवकर पूर्ण करण्याचं काम करावं लागेल. म्हणून आता गडकरी साहेबाकडे मी आता पुढच्या आठवड्याकडे जातो, भेटतो, त्यांना विनंती करतो. जसं आता आपण संभाजीनगर त्या पिंपळगाव उजनी आणि पिंपळगाव उजनी त्या कापूरवाडीला पंधरा कोटी रुपयाचा रस्ता दिला, तसा आमच्या ह्या काळभैरव जागृत देवस्थानाला रस्ता लवकरात लवकर आणून पुढच्या वर्षापर्यंत आपण पूर्ण करण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम करू. कारण आज आपण पाहतो का ह्या ट्रस्टच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा देवस्थानाचा पारदर्शक कारभार आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होतं. नाही तर आपण अनेक महाराष्ट्रामधले देवस्थानं पाहिलेत, कधी कधी आपण पाहिलं का भक्तगण भाविकगण नेहमीच आल्यानंतर ट्रस्टच्या लोकांच्या तक्रारी करण्याचं काम होतंय, पण ते मात्र कुठल्याच प्रकारची तक्रार येऊन देण्याचं काही काम करत नाही. वेगवेगळ्या प्रकारचा उपक्रम राबवतात. एक अन्नदान पाहिलं तर फक्त दुपारच्या वेळेला सुरुवात केली होती. दुपारी जे काय अन्नदान होतं ते जवळजवळ रोजचं पाच सात हजार लोकांना अन्नदान आपल्याला माहिती देण्याचं काम होतं. परंतु दररोज सकाळी नाश्त्याची व्यवस्था जे जे भक्तगण भाविकगण दर्शनाला येतात त्यांना सकाळची नाश्त्याची व्यवस्था केली जाते आणि तोच नाश्ता मला सुद्धा मिळण्याचं काम होतंय. म्हणून आपल्याला सगळ्याला मनापासून धन्यवाद देण्याचं काम निश्चितपणे करतोय.
मनापासून आभार, कारण जो चित्र बदलला आहे आणि आपण दरवेळेस आपली भेट तुमची आणि माझी इथंच होते आणि आपण बरेच वर्षापासून पाहत होतो की जो एक स्वरूप बदलतोय आणि या मंडळीची जी एक खरोखर काम करण्याची जी जिद्द आहे त्याच्यावरून आज आहे का संपूर्ण चित्र बदललं आहे. लवकरच त्याच्यावर शेड येणार ही आपण आत्ताच इथंच ग्वाही दिली. तसेच मला वाटतं की आपल्या सगळ्यांवर, आपल्या अहिल्यानगरवर, आपल्या सगळ्या गावांवर कालभैरवनाथची असीम कृपा आहे, ती तशीच राहावी. जसं साहेबांनी सांगितलं की यावर्षी भरपूर पाऊस पडू दे, म्हणजे आपला शेतकरी सुखी झाला तर सगळे सुखी होतील, तसेच रस्त्याचं काम सुद्धा होतील. आणि साहेब, जसं आपण आमदार झाला परत मला वाटतं पुढच्या वेळेस आपण बत्तीच्या गाडीतच इथं येणार अशी इच्छा आपण इकडं आज प्रकट करू की त्या निमित्ताने कालभैरवनाथचं देवस्थान संपूर्ण जगात जाईल ही इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान आगडगाव या ठिकाणी आज जी यात्रा या ठिकाणी संपन्न होते ही वार्षिक यात्रा आहे. तसं पाहिलं तर आपल्याकडे दर रविवारी यात्रेचं स्वरूप असणारी गर्दी या ठिकाणी असते, परंतु वर्षाची यात्रा ही ठरल्याप्रमाणे आपण या ठिकाणी साजरी करतो. या दिवशी गंगा म्हणजेच कायगाव टोका प्रवरा संगम येथून पायी कावडधारक जातात आणि पायीच या ठिकाणी गंगाजल घेऊन येतात. सुरुवातच पहाटे साडेपाच वाजता बरोबर या ठिकाणी अभिषेक अभिषेक झाल्यानंतर या ठिकाणी साडेसहाला आरती, आरती झाल्यानंतर साडेसातला वाजत गाजत जे कावडीधारक आहेत ते कावडीधारक गावातून जे गंगाजल आणलं असतं ते या ठिकाणी गंगाजल कालभैरवनाथाच्या मूर्तीला गंगाजलाभिषेक साडेआठ वाजता होतो आणि तो आज संपन्न झालेला आहे.
नंतर या ठिकाणी काठ्याची मिरवणूक होते. नंतर वेगवेगळ्या प्रकारचे जे नवस असतात ते फेडले जातात, शेरण्या वगैरे गुळाच्या वाटल्या जातात आणि संध्याकाळी छबिना मिरवला जातो. छबिना मिरवताच्या अगोदर या ठिकाणी जी कीर्तनाची परंपरा आहे ते कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी होईल. आज जर पाहिलं तर शिवशाहीर कल्याणजी काळे यांचा एक पोवाड्याचा किंवा कीर्तन वजा असा छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर असणारा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर भारूड म्हणून एक करमणुकीचं आणि एक कालभैरवनाथ किंवा यात्रेला काहीतरी कार्यक्रम असावा या उद्देशाने हाही कार्यक्रम आज संध्याकाळी आहे. उद्या सोमवार मग दुसरा दिवस यात्रेचा, त्या दिवशी मात्र या ठिकाणी एक राक्षसांची यात्रा भरते आणि दिवसभर या ठिकाणी गावकरी मोठ्या प्रमाणात कुस्त्याचा आखाडा तयार या ठिकाणी लावला जातो. आणि याही वर्षी बरोबर एकवीस तारखेला सोमवारी दुपारी साडेतीन वाजता कालभैरवनाथाजवळ मोठा कुस्त्याचा आखाडा आहे, तोही आपण या ठिकाणी पाहण्यासाठी यावं.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.